आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपले आरोग्यमंत्री प्रक्या प्रकाश आबिटकर आहेत, राजेश आपले क्षीरसागर आहेत, जयश्रीताई जाधव आहेत, नाना कदम आहेत आणि बाकी सगळेची नावं घेतली आहेत मी. सुनील कदम आहेत, माजी महापौर. आणि म्हणून या सर्व आणि अनेक पदाधिकारी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. शारंगधरजींनी सांगितलं की शिवसेनेमध्ये दिलेला शब्द पाळतो, एकदा शब्द दिला की माघारी नाही. आणि म्हणून यावेळेस आपल्याला गेल्या अडीच वर्षामध्ये आपण केलेलं काम महायुतीने, त्या कामाची पोचपावती या झालेल्या सहा महिन्यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली. आणि आतापर्यंतच्या इतिहासात कधीच एवढा मोठा विजय मिळाला नव्हता. दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून आले.